Audio Jungle. Audio Jungle.
Shri संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे आगमन सातारा जिल्ह्यामध्ये झाले असून जिल्ह्यामध्ये 4 दिवस ही पालखी राहणार आहे. तर दिनांक 11 जुलै रोजी ही पालखी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रस्थान करणार आहे. पाहूयात सविस्तर या बातमीमधून. विठुरायाच्या भेटीची आस मनामध्ये घेऊन पंढरीच्या दिशेने निघालेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सातारा जिल्ह्यामध्ये दाखल झाला असून या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी अवघी लोणंद नगरी सजली असून जिल्हा प्रशासन देखील सज्ज झाले आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याला परंपरेची किनार आहे. विठुरायांच्या भेटीसाठी लाखो वारकरी या सोहळ्यामध्ये निस्वार्थ भावनेने सहभागी होत असतात. आनंद आणि भक्तीचा हा अनुपम सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही. पंढरीच्या दिशेने निघालेला वैष्णवांचा हा मेळा आज महर्षी वाल्मिकी यांच्या वाल्हे नगरीचा निरोप घेऊन साताऱ्यात दाखल झालेला आहे. लोणंद, तरडगाव, फलटण, बरड असा विसावा घेत हा सोहळा दिनांक 11 जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. या पालखी सोहळ्यासाठी लोणंद नगरी सज्ज झाली असून प्रशासनाकडून माऊलींच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. थोड्याच वेळात या माऊलींच्या पादुकांना नीरा नदीमध्ये शाही स्नान घालणार आहेत. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.